नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावमध्ये. तर आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. तरी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती आहे हिंगणा, आवक आलेले चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे तीस, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोन, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोन रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेले पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेले तीनशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे बारा, जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे एकोणऐंशी, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, जात आहे लोकल, आवक आलेले एक हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठ हजार दहा, स जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेले नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार आठशे साठ, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले दोन हजार सहाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले एक हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा, आवक आलेले चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे तीस, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोन, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोन रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कापूस बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.